गंगाखेडवरून परभणी या जिल्ह्यांनी ये जा करणारा शैलेश संभाजी पालटवार, राहणार लेक्चर कॉलनी गंगाखेड हा युवक partanihospital परभणी या ठिकाणी परिचारक म्हणून कामाला आहे. गंगाखेडवरून काल 19 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता गंगाखेड परभणी या बसमधून जात असताना चालत्या गाडीत एका वृद्ध व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आल्याने गाडीत आरडाओरडा सुरू झाला. शैलेश पालटवार यांनी तात्काळ त्या व्यक्तीला CPR देऊन त्यांचे बंद पडलेले हृदय चालू केले. वृद्धास तात्काळ पुढील उपचारासाठी परभणी या ठिकाणी हलवण्यात आले आहे. या वृद्धाचे प्राण वाचवल्याचा आनंद शैलेश यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक केले जात आहे.
संभाजी पालटवाड, मी राहणार गंगाखेड. मी सकाळी बसनं परभणीला जात होतो, तर माझ्या बाजूला एक वयस्कर बाबा बसले होते व त्यांना हृदयविकाराच्या झटक्याचे मला समजले. झटका येत होता, त्यामुळे मला लगेच समजलं की ते झटका येण्याच्या आधी थोडे कोसळून खाली पडले बसमध्ये. तर बसमध्ये पडल्या पडल्या मी कंटिन्यू CPR चालू केला व त्यांना हृदयविकाराच्या झटक्यास येण्यास मी तात्काळ उपचार करून त्यांना पुढं हॉस्पिटलला पाठवून दिलं. मला आज माझ्या शिक्षणाचा खूप अभिमान वाटला, कारण माझ्या शिक्षणामुळे एक वयस्कर बाबा माझ्यामुळे वाचू शकले.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, gangakhed, jilha parbhani.
Loknayak news.